अरे मोठं कलयुग आलं, कलयुग. लहान लहान पोरं शाळेत चालले, ऑफिसर बनून राहिले. आम्ही आलो गधे राखत, शिकलो नाही तर पुरं बेकार झालं आहे काम. लहान पोराच्या विषयी तर एक नंबर काम आहे. आता शिक्षण शिकन समोर जाईन. आम्ही राखू गधे गवत उपटून.
नाव काय आहे?
माझे नाव
आव.
मुक्काम पोस्ट अलीकडे, डाळ रस्त्याच्या पलीकडे, तालुका तुमच्याकडे, जिल्हा आहे आमच्याकडे, हे नाव आहे. माहीत आहे?
कोणची नाव आहे?
पोट्याला माझं नाव आवडलं नाही वाटते. हा ये रे इकडं. हं? अं, आज शाळेत कोण गेला तू आज?
सुट्टी आहे ना.
कायची सुट्टी आहे आज?
आ ते लसण्यावरती ना.
अरे हो, आज सुट्टी आहे. माझं नाव आवडलं का तुले?
नाही बा. कोणचं नाव आहे?
अबे एक नंबर नाव आहे आपलं. हं, को- कोणाचं नाव आहे का हे?
नाही.
नाही, मग माझं नाव आहे ना. एक कलयुगची दुनिया आहे, नवीन नवीन नाव ठेवा लागते, माहीत आहे का? हं? तुम्ही ठेवता लहान मोठे नाव, असं नाव ठेवायचं, लंब नाव ठेवायचं. हे गाव माहीत आहे का तुले?
कोणचं?
ते थंडी होतं ठिकाण आहे इथं. त्याले काहीतरी म्हणते बा, ते आपण चिखलात फसतो. हा, त्याले काहीतरी म्हणते, चिखलात फसतो असं नाव आहे त्याले काहीतरी.
चिखलदरा.
हा, चिखलदरा. तिथं थंडी हवेचं ठिकाण आहे, तिथं आपण जाऊ मग. हं? हा चालतं.
उद्याच चला ना.
उद्याच तुका म्हणजे आताच चला, टाईम असते. उन्हाळा आल्यानं तवा जायला लागते. वाघ सिंह असते ना तिथं पाहायला भेटते जवळ. मी तर गेलतो मागं, माहीत आहे? माहीत आहे का?
नाही बा.
अबे वाघ माझ्या जवळ आलता, त्यानं शेकून दिलती, माहीत आहे? अस्वल आलती माझ्या समोर होती, माहीत आहे?
नाही.
हं हं घोडा आलता, माहीत आहे?
नाही.
घोडा आलता, मी त्याच्यावर बसून गेलतो लागत तर, माहीत आहे? हं माहीत आहे का तुला? काय माहीत आहे का? कट केला. कुठे गेलती हो तू?
मी तिकडे गेलती फिरायला.
तू पाहिला का वाघ? वाघ मला शेकन देऊन गेला, पाहिला का तू ना?
नाही तर.
वाघ शेकन दिली मले, अस्वल माय माया बाजून होता तो, माहीत आहे का तुला?
काही बोलता तुम्ही.
पाहिला का तू ना?
नाही पाहिलं.
अरे मग या तुला का फोकणाऱ्या मला का माया?
मग काय तर.
हो इकडं फोकणाऱ्या म्हणतो.
मग आणि का?
हो, फोकणाऱ्या म्हणून राहिली मले. हा हा, ठीक. पाहिलं ना तू ना वाघ पाहिला ना?
हो.
कसा असते?
तुम्ही ना मांजरीचं पिल्लू पाहिलं?
मग तोच तो वाघ होय, त्याची सेकंड घेतली मी.
काही शेपटी तशी दिसली असेल पण तो वाघ नसन, तो मांजर असन.
हा, तो त्याला वाघ म्हणत असतो मी. हा, आणि ते लाल अस्वल माहीत आहे?
अच्छा. हा.
ते कुत्रं होतं लाल, त्याला मी अस्वल म्हणतो.
हा.
त्याला भेटलो, तुला काय वाटलं? हेच मग वाघ आणि हे होय असं आहे. तू तर मला फोकलं.
म्हणून चला मग, येतो मी.
हा ये मग.
येतो.
आधीला होती कुत्र्याला तो, त्याला कथा सांगायची आजी.
हो.
हा जा, बराबर जा जो.
काका, तुम्ही चष्मा काऊन घालून येऊ द्या जी?
चष्मा घाला लागते, चष्मा
नाही ना जी, सगळं काळं काळं दिसते ना.
नाही हो, पांढऱ्या दिसून आलं पाहिजे. अरे अरे हो, आभाळ बी काळे काळे दिसते. अरे हो, काळ्या काळे टी शर्ट दिसते.
तुमचं टी शर्टही काळं काळं आहे.
आणि मी आणि मी बी काळा आहे.
आता चष्मा काढून पा बरं.
हा तिया मी तर खूपच झालं.
आता चष्मा काढून पा.
हा अरे बापा, आता भुरं भुरं दिसते सगळं, हिरवं हिरवं दिसून आलं सगळं, मस्त मस्त आहे.
चष्मा काढून पा आता.
भिंगोच्या धावून राहिल्या, पाखरं धावून राहिली तिकडून तिकडून पिपोल्या येऊन राहिल्या. आता मस्त दिसून आला. आता चष्माच बेकार आहे. चष्मा घातला ना थोडंसं डिप्रेशन पडते पाखरा पाखरावर, मग डोळ्यावर येत नाही, म्हणजे असा चष्मा घाला लागतो थोडासा असं.
हो काय?
आता किती मस्त दिसते, आता काळ्या काळ्या दिसते.
काळं आवडते का जी तुम्हाला?
काळं चष्मा उन्हाळ्यात काळं आवडत असतं, असं उजेड दिसतात ते आवडते. मग आता काळं कुत्रं या गोळं दिसते बरं चष्म्यात, काळं कुत्रं. मग
पाहिजे कुत्रा मला दाखव बरं.
आता दिसन तेव्हा दाखवतो मी काळं कुत्रं.
ठीक आहे.
हम्म आणखी का तू शाळेत जा, आता शाळेत चालली ना?
नाही ना जी, सुट्टी आहे ना महालक्ष्मीची.
अरे सुट्टी आहे काय? ठीक आहे, तुझं पाहतो आता मग. ठीक आहे, आता कोणी भेटून नाही आलं फोकणाळ्या तानाले, आता भेटेन उद्या. आता ताणीन थोड्याशा फोकणाळ्या. आता सगळे कामं कामी गेले, मी आता कामोकामी जातो. या कलियुगाच्या गोष्टी दुसऱ्याला सांगू आता. सत्ययुग काय ना कलियुग काय, आपण असं फोकणाळ्या सांगतो ना काय कलियुग सत्ययुग, आपण असं पापी आहे. फोकणाळ्या सांगून लोकांना खोट्या सांगतो, म्हणजे आपणच पापी आहे ना. हा टाइमपास होय, बाकी काही नाही. ठीक आहे, मग पाहू आता उद्या एखाद दिवसानं पाहू. चला मग आता आपण निघतो, तोपर्यंत शर्ट झटकू दे बा, मुंग्या मुंग्या लागल्या असेल तर मस्त. ठीक आहे.